या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
अखेर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापनेचा निर्णय झाला. शिवसेना पक्षाचा मुख्यमंत्री जरी होत असला तरी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठिंब्यावर हे सरकार स्थापन होत असल्याने सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला. शहरातील महापुरुष यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मिठाई वाटपाने हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. बुधवार दिनांक 27 नोव्हेंबर रोजीच्या सकाळी महाविकास आघाडीचे सरकार स्थापन होणार असल्याची अधिकृत घोषणा होताच सिन्नर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येत छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, सोनिया गांधी, शरद पवार, छगन भुजबळ जिंदाबादच्या घोषणा देण्यात आल्या.
हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा
महामित्रांचा घ्या पहिला.
गेल्या महिनाभरापासून या राज्यामध्ये जे राजकीय नाट्य या ठिकाणी सुरू झालं होतं त्याचा शेवट काल हा 1.5 दिवसाचा गणपती बुडून या ठिकाणी महाराष्ट्र विकास आघाडीनं या राज्यामध्ये नव्यानं सरकार स्थापन करण्याचा निर्णय बांधवांनी या ठिकाणी घेतला. मी मनापासून या नवीन सरकारमध्ये जी नेतृत्वाची जबाबदारी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना या ठिकाणी दिली, त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महाराष्ट्र विकास आघाडी निश्चित या राज्यामध्ये चांगलं काम करेल. या राज्यातल्या शेतकऱ्यांना, ह्या राज्यातल्या कामगारांना, या राज्यातल्या सुशिक्षित बेरोजगारांना अतिशय चांगले दिवस निश्चित पुढच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची खात्री या ठिकाणी आम्हाला मनामध्ये आदरणीय आमचे या देशाचे नेते, राज्याचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांनी गेल्या महिनाभरापासून या राज्यामध्ये नेतृत्वाची धुरा सांभाळून या ठिकाणी या 1.5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन करण्यामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी पार पाडली. आणि म्हणून आम्ही निश्चित सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये या ठिकाणी आनंद आहे. बांधवांना या ठिकाणी सांगायला आणखी आनंद वाटतो की आदरणीय अजितदादा देखील आमच्यापासून जे दूर जातील असं आमच्या मनामध्ये वाटत होतं, ते अजितदादा देखील रात्री आदरणीय पवार साहेबांना या ठिकाणी भेटले. ते देखील आमच्या या पक्षामध्ये आमच्याबरोबर राहणारे आणि या पक्षाचं पुन्हा एकदा नेतृत्व या राज्यामध्ये आदरणीय दादा पवार साहेबांच्याच बरोबर करणारे, त्याचं समाधान देखील आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी होतंय. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी या तालुक्यामध्ये देखील राजकारणात इतिहास लिहित असताना संपूर्ण कार्यकर्त्यांनी मनापासून ताकद दिली, मनापासून काम केलं. आदरणीय या तालुक्याचं नेतृत्व माणिकरावजी कोकाटे यांच्याकडे सोपवत असताना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पाठराखण करत असताना आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वावर या तालुक्याने देखील शिक्कामोर्तब या ठिकाणी केला आहे. म्हणून संपूर्ण कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा मनापासून त्यांचं स्वागत आणि मनापासून आभार आणि मनापासून धन्यवाद सगळ्या कार्यकर्त्यांना देतो. पुन्हा एकदा या राज्यात नव्यानं निर्माण झालेल्या सरकारला मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढच्या काळामध्ये या सगळ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना आणि मित्र पक्षाच्या या सगळ्या कार्यकर्त्यांकडून, नेत्यांकडून एक चांगल्या सहकार्याची अपेक्षा आणि भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
आज विधानसभेमध्ये शिवसेना, भाजप, आपलं शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्या संयुक्त करारामुळे आज या महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार याचं सरकार झालं आहे. तर या सरकारला सिन्नर शहरातून सर्वांचं मनपूर्वक शुभेच्छा.
दिल्ली पुढे आणि दिल्लीच्या सत्ताधीश आणि धर्मांध, सत्यांध या लोकांना महाराष्ट्राने पुन्हा एकदा त्यांची मान वाकवलेली आहे. आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय थोरात साहेब, आदरणीय भुजबळ साहेब आणि कितीतरी नावे सांगावीत, हा संपूर्ण महाराष्ट्र एक संघ होऊन दिल्ली दिशांना त्यांची लायकी दाखवून दिलेली आहे. आताच बाळासाहेब म्हणाले 1.5 दिवसाचा गणपती बुडवला आणि यापुढे 1.5 दिवसाचा गणपती देखील बसणार नाही. आणि हा महाराष्ट्रात छत्रपतींचा आहे, छत्रपतींचाच राहणार. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्रात जातीयवादी धर्मांध शक्तींना कधी थारा मिळणार नाही. पुन्हा एकदा आदरणीय सोनिया गांधीजी, उद्धव ठाकरे साहेब, पवार साहेब, भुजबळ साहेब, थोरात साहेब या महाराष्ट्रातल्या तमाम नेत्यांना मानवंदना करतो आणि पुन्हा एकदा सांगतो की कालच उद्धव साहेबांनी आपल्या बाळासाहेबांच्या चरणी नतमस्तक होताना पहिली घोषणा काय केली असेल तर शेतकरी हा कर्जमुक्त करण्याचा, सातबारा कोरा करण्याचं जे वचन दिलेलं होतं उद्धव साहेबांनी, त्याची घोषणा काल केली. त्याबद्दल ठाकरे साहेबांचं त्रिवार जय महाराष्ट्र.
काही सत्तेची मस्ती आलेल्या लोकांनी हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्या शिवसेना ह्या पक्षाला वेठीस धरून युती असताना सुद्धा, युती असताना ज्याप्रमाणे खेळणं केलं, ज्याप्रमाणे लाचारी केली, त्याचं सडीतोड उत्तर माननीय ह्या महाराष्ट्राचा खरा जाणता राजा शरद पवार साहेब व दुसरे सेनेचे खरे बलाढ्य जे भुजबळ साहेब यांनी ही दिशा दाखवून दिली की या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांचा शिवसैनिक हा आम्ही सांभाळतो आणि सन्मानाने पुढे त्यांना सत्तेमध्ये बसवतो. खऱ्या अर्थाने हा विजय माननीय शरद पवार साहेबांचा, भुजबळ साहेबांचा, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा आहे, सोनिया गांधीचा आहे, सर्व पक्षांनी साथ दिली, यांचा विजय आहे. खऱ्या अर्थाने जनतेचा सुराज्य आलेला आहे असं मी समजतो. खरी शिवशाही बाळासाहेबांच्या रूपाने, शरद पवार साहेबांच्या रूपाने प्राप्त झाली असं मी समजतो.
त्यानंतर वावेस परिसरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. त्यानंतर बसस्थानक परिसरातील महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाघ, नामदेव कोतवाल, डॉक्टर विष्णू अत्रे, नगरसेवक नामदेव लोंढे, रामा लोणारे, सुभाष कुंभार, बाजीराव बोडके, कैलास झगडे, भाऊसाहेब पवार, ज्येष्ठ शिवसैनिक जगन्नाथ पवार, चंद्रकांत माळी, पंकज जाधव, दत्ता वायचळे, सोमनाथ भिसे, कृष्णा कासार, कैलास निरगुडे, मेघा दराडे, रुबीना शेख, उत्तम भडांगे, सुनील नाईक, सावजी बोडके, नगरसेविका अलका बोडके, विशाल चव्हाण यांसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकासआघाडीचे सरकार या ठिकाणी स्थापन झालं आणि या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी उद्धवजी ठाकरे यांची या ठिकाणी नेमणूक झाली.
हो नामदेवराव, ए बाबूराव,
त्याबद्दल सबंध महाराष्ट्रामध्ये सर्व जनतेला या ठिकाणी खऱ्या अर्थाने आनंद झालेला आहे.
ए बाबूराव.
खऱ्या अर्थाने या सांगायचं जर म्हटलं तर गीतेमध्ये या ठिकाणी सांगितलं आहे, चौथ्या अध्यायामध्ये 6व्या ओवीमध्ये सांगितलेलं आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभिधानम धर्मस्य यदात्मानं तदस्तेनम यदात्मानं सृजमेहम. अशा या महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा काही दुष्ट लोक या ठिकाणी जन्म घेतात आणि जनतेला या ठिकाणी वेठीस धरतात, त्यावेळेस आणि संबंध देशामध्ये जेव्हा जेव्हा असा काही प्रसंग येतो, धर्माचा ऱ्हास होतो आणि अधर्म ज्यावेळेस वरती निघतो त्यावेळेस श्रीकृष्ण कुठल्या आणि कुठल्या रूपाने या ठिकाणी जन्माला येतात आणि दुष्टांचा नाश करतात. त्याचप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या पवार साहेबांच्या माध्यमामधून अर्जुनाची भूमिका घेऊन या ठिकाणी कृष्णाचं रूप घेऊन या ठिकाणी ते आले आणि या भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी खऱ्या अर्थाने धडा शिकवला आणि या दुष्टांचा नाश करून त्यांना या ठिकाणी घरी पाठवलं. आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी सबंध महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना खूप मोठा आनंद या ठिकाणी झालेला आहे. जो खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा जो कैवारी आहे आणि जनता राजा म्हणजे आपले शरद पवार साहेब, भुजबळ साहेब यांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी भूमिका घेऊन या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी खंबीरपणाने या ठिकाणी सरकार स्थापन केलेलं आहे. आणि नक्कीच या माझ्या शेतकरी राजाचा, बळीराजाचा या ठिकाणी खऱ्या अर्थाने जे काही स्वप्न होतं ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, हेच मी या ठिकाणी थांबतो.